ज्या नगरपरिषदेच्या ज्या सार्वत्रिक निवडणुका 2025-26 या काळामध्ये येणार आहे, त्या काळामध्ये अनेक चर्चा, अनेक विषयावर चर्चा होत आहे की कोणतं आरक्षण पडेल किंवा ओपन पडेल किंवा नगराध्यक्ष पदासाठी राखीव पडेल, या पद्धतीने ज्या चर्चा चालू आहे. आम्ही सर्वसामान्य म्हणून साईबाबांना हीच विनंती करणार आहे की आरक्षण कोणतंही पडो, परंतु जो नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तो सर्वसमावेशक असावा. गोरगरीब, दलित, वंचित, ज्या ज्या प्रत्येक समाजाच्या लोकांना संघ घेऊन चालणारा असावा. त्यांच्या पोटापाण्याचा, त्यांच्या भविष्याचा व त्यांच्या मनाचा विचार करून त्यांचं भविष्य, त्यांच्या मुलाचं भविष्य कसं भविष्यात चांगलं होईल ह्या पद्धतीने त्यांनी विचार करणारा असावा. ह्या अनुषंगाने आम्ही चाचपणी करत आहोत. जो पण उमेदवार नगराध्यक्षपदाला राहील तो सर्वसमावेशकच असावा, अशीच आम्हाला साईचरणी एक प्रार्थना राहील. तसेच जो वार्ड प्रभाग रचनामध्ये जे प्रभाग पडलेला आहे, आता त्या प्रभागाबाबत एक अनेक जणांचे फोन येतात की त्या प्रभागाबाबत आपण आक्षेप घेतला पाहिजे, अर्ज दिला पाहिजे. परंतु अशा लोकांचे फोन येतात आहे की त्यांचे अनेक काळापासून इथं होल्ड आहे, अनेक काळापासून तिथं त्या त्या वार्डमध्ये ते नगरसेवक आहे. परंतु अशा पण लोकांना असं म्हणावं लागत आहे की ते आमचा होल्ड नाही, प्रभाग तुटले, आता पुढं काय होईल. जर आपण कामं चांगले करेल असेल तर प्रभाग कोणताही पडो, काम व्यवस्थित असेल तर प्रभाग कोणत्याही पद्धतीने येवो, आपल्याला जे जनसेवा आहे ती का जर करेलच असेल तर कोणत्याही उमेदवाराला, कोणत्याही निवडणुकीमध्ये उभा राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला कोणतीही अडचण आली नाही पाहिजे असं आम्हाला वाटतं आहे. आणि त्यामुळंच भविष्यकाळात जी निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीमध्ये saibaba करो आणि इथे एक चांगल्या प्रकारचा एक नगराध्यक्ष म्हणून उमेदवार मिळो हीच प्रार्थना करतो.